C Marathi, चर्चाही होणारच.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अडकूर जिल्हा परिषदेच्या उमेदवार अलकनंदा अंबादास पाटील यांना भागातून मोठ्या प्रमाणात जनतेचा प्रतिसाद मिळतोय. चंदगड तालुक्यात एक नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून अंबादास पाटील यांची ओळख आहे. कानूर गावचे सरपंच व देशसेवा बजावलेल्या अंबादास पाटील व त्यांच्या पत्नी उमेदवार अलकनंदा पाटील व कार्यकर्ते खेडपाडी प्रचाराला जनतेला विश्वासात देत विकासाचा अजेंडा पोहोचवत आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील जन्म देऊन अंबादास पाटील यांनी आपल्या मेहनतीतून जवान होत काही वर्ष देशसेवा केली. त्यानंतर त्यांनी गावी येत भागातील प्रश्न लोकांना भेडसावत असताना स्वतः समाजकारण व राजकारणात येत आपल्या गावाचा विकास केला. तसेच कानूर भागात कित्येक लोकांना आपल्या माध्यमातून अडचणी सोडवल्या. यामुळे याचीच दखल घेत त्यांच्या पत्नीला राष्ट्रवादीकडून तिकीट देण्यात आलं. एकंदरीत एका जवानानं गावासाठी व भागासाठी दिलेल्या योगदानामुळे त्यांच्या पत्नीला साथ द्या असं आवाहन स्थानिक नागरिक, कार्यकर्ते व भागातील सेवानिवृत्त जवान यांच्याकडून केलं जात आहे. एकंदरीत सेवानिवृत्त जवान व त्यांचं कुटुंब जनतेसाठी निवडणुकीत रिंगणात उतरलं असून राजकारणाला एक नवी दिशा मिळेल. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.